नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, आज 6 ऑक्टोबर 2025. आज आपण 2-3 गोष्टीवर माहिती घेणार आहोत. सध्या जो पहाटेपासून मराठवाड्यामध्ये जो पाऊस पडत आहे हा नेमका कशामुळे पडत आहे हा एक अंदाज आपण पाहणार आहोत. त्यानंतर बहुतांश शेतकरी प्रश्न विचारत आहेत की हे वातावरण किती तारखेपर्यंत आहे, त्यावर आपण बोलणार आहोत. ते आपण क्लिअर करणार आहोत. त्यानंतर ईशान्य मान्सून कालखंड केव्हा सुरू होईल आणि ईशान्य मान्सूनचा महाराष्ट्रावर कितपत परिणाम होईल या तीन गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा आणि आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम जो रात्री उशिरापासून जो पाऊस सुरू झालेला आहे मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागाकडून, हा आंध्र तेलंगणा मार्गे हा पाऊस आहे. हा बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचाच एक भाग आहे. खूप मोठा ढगांचा समूह हा मराठवाड्याच्या दिशेने पश्चिमेकडे सरकत सरकत मार्गक्रमण करत हा अगदी नांदेड, परभणी, हिंगोली करत छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना इथपर्यंत, अगदी बुलढाणाचा दक्षिण भाग या भागापर्यंत या समूहाने मोठ्या प्रमाणावर पाऊस दिलेला आहे. काही भागात सध्या पाऊस पडत आहे. मित्रांनो, हा स्थानिक स्वरूपाचा पाऊस नसून हा या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम आहे आणि हा आज सकाळी 8-10 वाजल्या 8 नंतर किंवा 10 वाजल्यानंतर हे वातावरण संपूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. यात कुठेही मोठा पाऊस नंतरच्या कालखंडात होणार नाही 10 नंतर. तर मित्रांनो, हा एक भाग झाला. त्यानंतर दुसरा अंदाज असा आहे की हे पावसाळी वातावरण राज्यात कधीपर्यंत राहील, रिटर्न मान्सून कधी जाईल. तर आपण सातत्याने सांगत आलेलो आहोत की साधारणतः 12-13 तारीख ही राज्यातून संपूर्णपणे मोसमी पावसाला परत फिरण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, राजस्थानपासून याचा परत एकदा परतीचा प्रवास सुरू होणार आहे आणि साधारणतः आज 6 तारीख आहे, अजून 5-6 दिवस हे वातावरण राज्यात राहणार आहे 12-13 तारखेपर्यंत. मित्रांनो, आपण पाठीमागे सुद्धा सांगितलेले आहे की 15 तारखेनंतर देशाच्या निम्म्या भागातून मोसमी पावसाने माघार घेतलेली असेल. त्यामुळे साधारणतः 15 तारीख आपण याला गृहीत धरू. संपूर्ण राज्यातून अगदी दक्षिणेकडील राज्याच्या भागातून जाण्यासाठी 15 तारीख, 12 तारखेपासूनच त्याची सुरुवात होणार आहे, परंतु 15 तारीख ही लागणार आहे. हे वातावरण 15 तारखेनंतरपर्यंत राहील आणि 15 तारखेनंतर वातावरण क्लिअर होऊन जाईल. मित्रांनो, हा एक अंदाज झाला. त्यानंतर 15 तारखेच्या नंतर आपल्याकडे ईशान्य मान्सून वारे हे वेग पकडतील ईशान्य भागाकडून. ईशान्य म्हणजे जे मेघालयाचे पठार आहे, या मेघालयाच्या पठारावरून नैऋत्य मोसमी वारे हे रिटर्न फिरत असतात आणि ते त्याला आपण ईशान्य मान्सून म्हणतात. त्या संदर्भातला अंदाजसुद्धा आपण दिलेला होता की 15 ऑक्टोबरपासून ईशान्य मान्सूनची वाटचाल सुरू होत आहे. आणि मित्रांनो, ईशान्य मान्सून वारे येत असताना बंगालच्या उपसागरावरून येतात आणि बंगालच्या उपसागरावरून आल्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाष्पधारण क्षमता असते, बाष्प असते आणि ही वारे भारताच्या पूर्व किनारपट्टी संपूर्णपणे प्रभावित करतात. यामध्ये आंध्र, तेलंगणा, तामिळनाडू, ओडिसा ही सर्व पूर्व किनारपट्टीवरील राज्य प्रभावित करत असतात. आणि या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणून मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये या कालखंडात पाऊस होत असतो. दीपावली दसऱ्यामध्ये सुद्धा आपण पाऊस होणार आहे हे पाठीमागे सांगितले होते आणि यावर्षी सुद्धा तशी शक्यता राज्याच्या दक्षिणेकडील भागात होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सध्या तरी 20 तारखेपर्यंत मोठी लो प्रेशर सिस्टीम बंगालच्या उपसागरात तयार होणार नाही, परंतु ईशान्य मान्सून कालखंडात ते वारे सक्रिय झाल्यामुळे 20 तारखेच्या नंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये विशेषतः सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पूर्वेकडील नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर या भागामध्ये अगदी जालन्याच्या दक्षिण भागापर्यंत हा पाऊस येऊ शकतो, पाऊस पडू शकतो, हा एक अंदाज आहे. त्यामुळे मित्रांनो, हे सर्व गोष्टी लक्षात घेता आपल्या शेती पिकांचं नियोजन करा, काळजी घ्या. धन्यवाद.